नोटीस द्या, तुम्ही चुकीचं करताय, तुम्ही चुकीचं करताय. नाही, आम्ही कुठे जायचं?
nashikच्या पंचवटी मनपा अतिक्रमण विभागाची तथाकथित धडाकेबाज कारवाई सुरू असली तरी या कारवाईमुळे संतापाचा उद्रेक झाला आहे. दोन हजार सत्तावीस ते दोन हजार अठ्ठावीसच्या कुंभमेळ्याच्या तयारीच्या नावाखाली गंगाघाट रामकुंड परिसरात थेट नोटीसशिवाय दुकाने तोडली जात आहेत. व्यावसायिकांचा ठाम आरोप आहे की कोर्टाची परवानगी असतानाही मनपा जबरदस्तीने अतिक्रमण काढत आहे. एकाही व्यावसायिकाला कालावधी देण्यात आलेला नाही. ही कारवाई म्हणजे सरळ सरळ गरिबांच्या पोटावर लात आहे. कुंभमेळा होणार असून नियम बदलतात का? नोटीस न देता दुकाने तोडण्याचा अधिकार मनपाला कोणी दिला? असे संतप्त सवाल रामघाट परिसरातील व्यावसायिकांनी उपस्थित केला आहे. या कारवाई दरम्यान पंचवटी अतिक्रमण विभागाच्या मुख्याधिकारी डॉक्टर संगीता नांदुर्डीकर, मनपा अतिक्रमण निर्मूलन अधिकारी, कर्मचारी, सुरक्षा रक्षक आणि पंचवटी पोलीस ठाण्याचे अधिकारी मोठ्या फौजफाट्यासह तैनात होते. मात्र प्रश्न एकच आहे, कुंभमेळ्याच्या नावाखाली कायदा मोडण्याची मुभा मनपालाच आहे का, की ही कारवाई म्हणजे प्रशासनाची दादागिरी? पंचवटीतील व्यापारी आक्रमक झाले असून ही बेकायदेशीर कारवाई थांबली नाही तर आंदोलन अटळ आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.